नमस्कार मंडळी, कसे आहात? अमेरिकेत येण्याचं बऱ्याच जणांचं स्वप्न असतं आणि तुम्ही जेव्हा अमेरिकेत येतात किंवा फक्त अमेरिकेतच नाही, साधारण भारतीय मनुष्य जेव्हा परदेशात जातो तेव्हा प्रत्येकाने एक गोष्ट लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे की तुम्ही अमेरिकेत फक्त एक ॲज अन इंडिव्हिज्युअल म्हणून येत नाही आहे, तर तुम्ही तुमचं नेशन, तुमचा देश इथे रिप्रेझेंट करताय, तुम्ही तुमची कंट्री इथे रिप्रेझेंट करताय. सो तुम्ही जसं वागणार त्यामध्ये बाकीच्या इंडियन्सला इथले लोकं कॅटेगराईज करणार. त्याच्यामुळे जर आपण इथे आलो आणि परत तुम्ही इथे आल्यानंतर आपल्याच देशातले रूल, आपल्याच देशातले नियम, जिथे आपण तिथे जसं वागत आलो आहे तसं जर इथे तुम्ही वागत असणार तर प्लीज तसं करू नका. अर्थात सगळे तसं करतात तसं नाही, परंतु बऱ्याच जणांना मी बघते आणि खूप वाईट वाटतं. एक दोन अमेरिकन जणांना मी बोलताना पण ऐकलं की why this people behave like this, why don't they go back to their country if they want do it like this. So खूप वाईट वाटतं की नका इकडे आल्यानंतर असं करू, कारण की इथे आपण त्या देशात जातोय ना, सो तिथले नियम फॉलो करा, तिथले रूल फॉलो करा. इथे तुम्ही चांगल्या लाईफस्टाईलसाठी आला आहात, चांगलं जॉब ऑपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळाली आहे म्हणून तुम्ही इथे आला आहात, सो त्याप्रमाणे इथे वागा. कारण की ते काही बेसिक पब्लिक एटिकेट्स असतात, काही नियम असतात, जसं की आपण एखाद्या शॉपमध्ये जातोय, मागून येणाऱ्या व्यक्तीसाठी दार धरून ठेवणं किंवा इथे thank you, sorry, please अशा गोष्टी नॉर्मली लोकं बोलत असतात. लांब लचक रांगेत लोकं उभे राहतील, परंतु कधीही धक्काबुक्की करणार नाही की अरे माझा नंबर होता, तुझा नंबर होता, असं कधीही म्हणणार नाहीत. सो इथे आल्यानंतर ह्या गोष्टी प्लीज फॉलो करा. पब्लिक प्लेसेसमध्ये तुम्ही असाल, जोरजोरात बोलणं टाळा. कारण की इथे आल्यानंतर काय होतं आहे की तुम्ही फक्त तुम्ही राहत नाही आहे, तर ते सगळे इंडियन्स असेच असतात असे लेबल लावलं जातं. म्हणून फक्त एवढंच एक सांगायचं आहे की जेव्हा आपण दुसऱ्या देशात येतो तेव्हा प्लीज इथे आल्यानंतर आपल्या देशात चालतंय, आपण असं वागलेलं चालतंय, तसं वागलेलं चालतंय, हे इकडे आल्यानंतर फॉलो करू नका.